आज मी चाललेला असे वेंगुर्ल्याच्या आठवडी बाजाराक. आज रविवार असा आणि रविवारचो ह्यो आठवड्याचो बाजार असता. आजूबाजूच्या गावचे सगळे लोक येतात, त्यामुळे भरपूर गर्दी पण असता या बाजारात.
आणि काय देऊ? गोड ना गोड खाऊन बघा का बिंदास.
पै कशा तो कशात ते आणि केळफुला कशी आहेत?
हिरवीची गिरायक का नाही?
कसे घ्या? हो.
आता आपण फिश मार्केटमध्ये चाललेलो आहोत. काय काय आलंय ते बघूया आज मार्केटमध्ये.
माझी मंगळवारच्या बाजारात नाही ना? मंगळवारच्या बाजारात येऊ नाही खंय.
नाही बाबा. दोन काय चार झाले.
नाही.
चार झाले.
मी तास तुका शोधले. ते कसे? आणि हे बाकी
हे 1000.
आणि ही?
हे 800.
चांगले आहेत ना?
नाही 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 नाही, बाकी बरी लागते.
आज ही मस्तपैकी मोरी घेतलेली असं, ही आता मी साफ करून घेतोय. सामान वगैरे सगळं घेऊन झालेलं, आता मी चाललंय घराकडे. आणि घराकडे जाऊन आता आपण बनवूया मोरीचं सुक्या. इथे मी सगळं खोबरं कातून घेतलेलं आहे. एक नारळ वापरलेला आहे इथे मी. इकडे लसूण सोलून घेतलेली आहे. आलं आणि लसूण समप्रमाणात घ्यायचं आहे आपल्याला.
कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. आता मी हे मिक्सरमध्ये घालून आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेणार. इथे मी सगळी मोरी धुवून घेतलेली आहे, त्याला मीठ लावून घ्यायचं आहे. हळद घालते मी त्याला आणि मिरची पावडर. आणि इथे मी हा ठेचा जो बनवलेला आहे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचा, तो लावून घ्यायचा आहे. हे जे आहे हे मोरीचं काळीज आहे, हे मी वेगळं फ्राय करणार आहे. सगळा मसाला लावून झाल्यानंतर 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं झाकून. आता इथे मी खोबरं भाजून घेणार आहे. छानपैकी परतून परतून खमंग असे खोबरं भाजून घ्यायचं. हे छान कुरकुरीत झालेलं आहे खोबरं, ते मी काढून घेते. हे थंड झाल्यानंतर मी मिक्सरला लावणार आहे. आता इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये चांगला 2 डावलं भरून तेल घालायचं आणि त्याच्यावर हा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांद्यावर इथे कोकम घालतीये. परतून परतून असा कांदा व्यवस्थित भाजून घेणार आहे मी आता. इथे कांदा छानपैकी असा भाजून झालेला आहे. इथे सगळं मोरीचं मटण जे आहे ते वर घालून घ्यायचं.
फोडणीला घातल्यानंतर ह्याच्यावर पाणी ओतायची गरज नाहीये, हे वाफेवरच शिजतं म्हणून सगळा मसाला मी हाताने काढून घेतलेला आहे. व्यवस्थित असं हे ढवळून घ्यायचं आणि वर झाकण ठेवायचं. मोरी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजते, त्यामुळे इथे 10-15 मिनिटात माझी मोरी शिजलेली आहे. ही बघा छानपैकी शिजलेली आहे. भाजलेलं खोबरं इथे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. असं थोडंसं खसखशीतच असं आहे, हे आतमध्ये घालून घ्यायचं. आणि खोबरं मिक्सरला लावताना अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. त्याचबरोबर खोबरं बारीक करताना मी 1 चमचा गरम मसाला घातला होता मिक्सरमध्ये. व्यवस्थित असे ढवळून एक वाफ काढून घ्यायची. आणि हे बघा आपलं इथे मोरीचं मटण बनवून तयार झालेलं आहे. एकदम सुक्की मोरी, चवीला तर अप्रतिम लागते. वर मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. आता इथे मी मोरीचं काळीज फ्राय करून घेतेय. तेल छान असं गरम झाल्यानंतर आतमध्ये हे घालायचं आहे. आणि आतमध्ये हे मोरीचं काळीज सोडल्यानंतर तेलामध्ये गॅस बारीक करून भाजायचं हे. आणि व्यवस्थित असं एका बाजूने भाजल्यानंतर मग परतायचं आहे. हे मोरीचं काळीज आहे ना, हे भाकरीबरोबर अतिशय मस्त लागतं. बाजूला थोडं काढून ठेवायचं म्हणजे सगळं तेल व्यवस्थित असं निथळून जाणार. इथे माझी रविवार स्पेशल थाळी बनवून तयार झालेली आहे. गरमागरम असा भात, भाकरी आणि बरोबर मोरी सुक्की आणि मोरीचं काळीज. असंच चमचमीत खावा, सुशेगात रवा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.